जाऊ दे ट्रकले. सध्या आम्ही सिद्धेश्वर कॅम्प येलदरी येथे आहो.
येलदरी येलदरी
हा समोरचा रस्ता दिसतो, सध्या चालू झाला नाही तो, हा जुनाच रोड आहे. आणि समोर सिद्धेश्वरच्या धरणाची सिमेंटची भिंत आहे. या धरणाला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दरवाजे आहेत. आणि या धरणाचं जे पाणलोट क्षेत्र आहे ते फार मोठं आहे, खूप दुरून पाणी येते. ही नदी कोणती, तिचं नाव काय,
पूर्णा नदी.
खडकपुर्णा नदी बुलढाणा जिल्ह्यातून वाहत येते. आणि हिला हे याच्यावर येलदरी धरण आहे,
हेच येलदरी आहे ना,
याच्यावर हा हे येलदरी धरण आहे, इथे इलेक्ट्रिक तयार होते.
सिद्धेश्वर खाली येत आहे.
आणि खाली आणखी सिद्धेश्वर धरण आहे, जिथे पाणी साठवलं जाते आणि सिंचनासाठी वापरलं जाते. अशा प्रकारचं हे धरण फार पुरातन असं धरण आहे. इथेच बाजूला त्यांचा प्लॅन्ट आहे, आपल्याला हे समोर दिसते, तिथं त्यांचं हायड्रो जनरेटर आहे आणि त्याच्यामधून वीज निर्माण होते, वरच्या केंद्रामध्ये ती साठवली जाते. आणि हे केबल दिसत आहेत वर, त्या केबलमधून ती इतरत्र पोहोचवली जात असते. खडकपुर्णा नदीवरचं हे.